नरखेड तहसील येथील पुरवठा विभाग पथकाकडून हॉटेल रेस्टॉरंट विशेष तपासणीला आला वेग. नरखेड तालुक्यामध्ये हॉटेल रेस्टॉरंटमध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध वापर होत असल्याचं निदर्शनास आले. त्यामुळे घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध वापर रोखण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांच्या आदेशान्वये व माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी नागपूर तसेच माननीय तहसीलदार नरखेड यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालय नरखेड येथील पुरवठा विभाग पथकाकडून हॉटेल रेस्टॉरंट विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. या तपासणी दरम्यान हॉटेल रेस्टॉरंट ढाबामध्ये काही घरगुती लाल रंगाचे वापरायचे LPG cylinder व्यावसायिक हेतूने वापरत असल्याचं आढळून आले. त्यामध्ये 17 घरगुती गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले. जप्त सिलेंडर संबंधित गॅस एजन्सीकडे सुपूर्द करण्यात आले असून या प्रकरणाची पुढील चौकशी सुरू आहे. ही कार्यवाही पथक प्रमुख निरीक्षक अधिकारी विलास निरगुडे, पुरवठा निरीक्षक संजय दुरुगकर, कनिष्ठ लिपिक सागर कठाणे, शिपाई संदीप कौरती तसेच पोलीस विभाग यांच्या पथकाकडून करण्यात आलेली आहे. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरी.